मॅडम, अशा काही जागा असतात का, की शापित जागा किंवा जिथे स्मशानभूमी होती तिथे घर बांधलं तर काय त्रास होतो वगैरे?
हो.
ओके.
हॉन्टेड, झपाटलेली घरं. म्हणजे हॉरर मूव्हीत बघायला बरं वाटतं. प्रत्यक्ष नको रे बाबा, अंगावर काटा. अहो, वास्तू कन्सल्टंटना पण त्रास होतो. ज्यावेळेला एखादी जागा विचित्र व्हायब्रेशनची असते किंवा एखादी अशी वेगळी शक्ती ज्यावेळेला असते, तर ती शक्ती आम्हालाही एंट्री करू देत नाही किंवा आम्हालाही त्रास देते. मी तुमच्या पॉडकास्टच्या माध्यमातून माझ्या नवीन म्हणजे तरुण मित्रमैत्रिणी जे वास्तुशास्त्रात येऊ घातलेत त्यांच्यासाठी मी इथं एक त्यांना उपयुक्त अशी गोष्ट सांगते की मित्रमैत्रिणींनो, वास्तू शिकत असाल आणि अशा कुठल्यातरी जागेत जर तुम्ही जाणार असाल तर पाण्याची एक बॉटल आपल्याकडे भरून घ्यायची, पिण्यासाठी नाही. ज्या वेळेला ते पूर्ण वास्तू करून याल, त्या घराच्या बाहेर आल्या आल्या ते पाणी फेकून द्या. कारण water is a best carrier of energy.
Okay.
ती संपूर्ण दुष्ट शक्ती त्या पाण्यात आलेली असते आणि ते पाणी ओतून द्यायचं आणि शंकराचं मंदिर गाठायचं, तिथे जाऊन नमस्कार करायचा. म्हणजे ज्या काही निगेटिव्ह एनर्जीज बरोबर आलेल्या असतात त्या तुटत जातात. आता असं नाही केलं तर काय होतं? ज्यांना माहीत नाहीये, जे असेच जातात, कारण त्यांना सांगितलं तर जातील ना.
बरोबर.
मी अशा एका ठिकाणी गेले होते, पाणी घेऊन गेले होते, तरी सुद्धा असं काही घटना घडल्या की हात दुखावला गेला. एका ठिकाणी तर असं झालं, अशी धडपडले ना, मला जाणीव झाली, सरळ चालते आणि धडपडायचं काही कारणच नाहीये. पण एखादा जर्क बसतो. अनेक वेळेला त्या वास्तूत ज्या वेळेला आम्ही जातो तर एक विचित्र गंध असतो, जो नॉर्मल माणसाला कळेलच असं नाहीये. तर तो गंध जो आहे हा सुद्धा प्रचंड आपल्याला त्या वास्तूबद्दल सांगून जातो. जेव्हा आम्ही एखादं इंडस्ट्रियल व्हिजिट करतो किंवा एखादा लोक आम्हाला विचारतात हा प्लॉट घेऊ का, त्यावेळेला त्या मातीचा गंध घेतल्याबरोबर आम्हाला कळतं की हा प्लॉट घ्यायचा की नाही घ्यायचा. कारण ह्या शापित वास्तू, तिथल्या एनर्जी, ज्या वेळेला एखादं स्मशान असतं, अतृप्त आत्मे असतात, म्हणजे आपण कितीही नाकारा आणि म्हणा ऐसा कुछ होता ही नाहीये, पण होता है. डरने की जरूरत नहीं है, अपने आप को फुल्ली प्रोटेक्ट करने को आना चाहिए and you can easily do that. जसं मी आत्ताही उपाय सांगितले, आणखीन एक उपाय तुम्हाला सगळ्यांना सांगते, हा सगळ्यांनी आपल्या घरात करायचा, सगळ्यांनी करायचा.
एक काचेचं बाउल, त्या बाउलमध्ये खडे मीठ, क्रिस्टल सॉल्ट, टाटाचं गुलाबी रंगाचं मीठ घ्यायचं नाही. हे टाटा सॉल्ट न घेता समुद्री मीठ, खडे मीठ घ्यायचं.
खडे मीठ.
त्याच्यावरती 9 लवंगा ठेवायच्या आणि एक फिटकरी म्हणजे काय म्हणायचं, तुरटी, तुरटीचा तुकडा ठेवायचा आणि तो आपल्या दरवाजाच्या एंट्रन्सला ती गोष्ट ठेवून द्यायची. हा बाउल. तुमचा सोफा असेल तर सोफ्याच्या खाली ठेवा. ज्या काही निगेटिव्ह शक्ती तुमच्या दरवाजातून आतमध्ये एंट्री घेतील तिथल्या तिथे खेचून घेतल्या जातात. अशा वास्तूंमध्ये अनेक उपाय करावे लागतात, अनेक उपाय करावे लागतात.